केंद्र सरकारकडून कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून रोजगारांना वरखेडी येथे भांडी वाटप करण्यात येत आहे. वरखेडी येथे एकाच ठिकाणी संपूर्ण पाचोरा येथे बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यासाठी आयोजन करण्यात आले होते. ही भांडी वाटप करण्यासाठी गावनिहाय तशा सूचना देऊन ठराविक संख्येत कुपन वाटप करून भांडी वाटप करणे गरजेचे होते. परंतु संपूर्ण तालुक्यातील असे न करता आज वरखेडी येथील गुरांच्या बाजारात भांडी वाटप करण्यात येणार असल्याचे माहिती पडताच हजारो महिला व पुरुष लाभार्थ्यांनी भांडी वाटपाच्या ठिकाणी एकच गर्दी केल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता व एक महिला बेशुद्ध पडली होती. याची दखल घेत सत्यजित न्यूजकडून थेट वरखेडी येथे जाऊन भांडी वाटपाबाबतची माहिती जाणून घेतली. त्या ठिकाणी एकच गोंधळ दिसून आला. परंतु या गोंधळाची दखल घेऊन वरखेडी बीटचे कर्तव्यदक्ष police head constable Namdev Ingade यांनी घटनास्थळी जाऊन शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले. मात्र तरीही गर्दी आटोक्यात येत नसल्यामुळे पिंपळगाव हरीश्वर पोलीस स्टेशनमधून अतिरिक्त कुमक मागवून शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले आहे. तसेच भांडी वाटप करताना गोंधळ होऊ नये म्हणून गावनिहाय भांडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला पाहिजे, अशी मागणी लाभार्थ्यांच्या माध्यमातून केली जात आहे.
या अलकाबाई अशोक दिवसने.
गाव कोणतं आहे?
पिंपळगावला राहते मी.
तुम्ही कुठे आले आता?
वरखेडी बाजार.
कशासाठी आले?
भांड्यांच्या कार्डासाठी.
किती वाजेपासून आले तुम्ही?
रात्रीचे 10 वाजेपर्यंत.
रात्रीच्या 10 पासून?
हो.
आता किती वाजले?
आता किती वाजले काय माहिती.
1-1:30 वाजला. बरं, इथे आल्यावर काय अनुभव आला तुम्हाला?
इथे तर का सगळ्या पहिल्याने नंबर लावलेला होता. नंतर एका माणसाने बोलवलं, मागच्या मातांना बोलवलं आणि सगळा धुमाकूळ मचवला होता इथं.
हा, गोंधळ झाला का सगळा?
हा, गोंधळ झालेला आहे.
तुम्हाला इथे चहा पाणी भेटलं नाही, तुम्ही चक्कर येऊन पडले होते का?
हो.
काय झालं तुम्हाला?
मातांनी लोटलेलं होतं, स्त्रिया पुरुषांनी लोटलं.
मग तुम्ही पडून गेले?
हा.
बेशुद्ध झाले होते का?
नाही, चक्कर आले होते.
त्यांनी कावर कोकण वाटात कागद बिगर कागदपत्राना कावर वाटात त्यांनी? आधी त्या आपल्या काल बिगर कागदपत्राना कोकण देतील का? हा, बोलू ना बा. बोला ना तिथे तर काय करतील मग त्या?
त्या आजीने जेवण सुद्धा केलं नाही अजून.
मी नाही अशा गंध भुक्या आहेत. 20-25 सखीने आले.
6 वाजायचे याले आम्ही इथू लेकरं घेऊन सण.
सांगा.
इकडे नंबर लाव, तिकडे नंबर लाव, इकडे लाईन लाव, पळून जात आहे लोक.
असं आणि असं करा काय या?
मग ती बाई 5 महिन्याचे लेकरू घेऊन येले, मग आज कशाला लावली नाही ते नाही तर खोटं.
झोका बांधलेला आहे.
लोक घरोबा भांडावतात नाही, म्हणून लोकच इथला गरमाने फिरायला लागते.
लोकांना काय असं फुकट बनाय आणि 1500-1500 रुपये दिले कार्डचे.
असं बुके बुके असं बुके बुके पाणी ना कोणले चक्कर होणार, कोणले काही जाय, येस ना काय करवा वाटलं सकाळी.
काय फुकट गेल नाही लोकांना भांडे.
सकाळी नाही, 3 वाजता.
किती वाजे? सकाळी 3 वाजता का?
आता.
आता 3 वाजता.
हा.
बिगर कागदपत्राचे?
बिगर कागदपत्राचे पाच सहा जणांना कुपन वाटले त्यांनी आणि नम्रावाला लोकांना सोडून दिलं.
तो कुठे गेला आता?
तो पडून गेला.
तुम्ही किती वाजेचे आलेले?
आम्ही सकाळचे आले 6 वाजायचे.
अच्छा, तुम्ही बघितलं का डोळ्याने?
बघितलं म्हणजे आताच तर त्याला लोटून लोटून लोक घेऊन गेले.
किती कुपन वाटले त्याने?
10-15 वाटले असतील त्यांनी तरी.